एक सर्वपक्षीय बैठक घ्यावी लागेल. घ्या आणि लोकांना सांगा की मी मुंबईत बिहार भवनला जागा देतोय आणि त्या बदल्यात आपण बिहार सरकारकडे एक मागणी केली पाहिजे की पाटण्यामध्ये आम्हाला 5 एकर जागा द्या, आम्हाला महाराष्ट्र भवन उभं करायचं. इतर राज्यांची सुद्धा भवनं मुंबईत, नवी मुंबईत उभारली गेली. माझं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना असं आव्हान आहे, देवेंद्र फडणवीसांना, मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या आसपास Bihar Bhawan उभारण्यासाठी तुम्हाला जमीन द्यावी लागेल. जमीन तर ते पाटण्यावरून आणणार नाहीत ना, मग त्यासाठी तुम्हाला एक सर्वपक्षीय बैठक घ्यावी लागेल. घ्या आणि लोकांना सांगा की मी मुंबईत बिहार भवनला जागा देतोय आणि त्या बदल्यात आपण बिहार सरकारकडे एक मागणी केली पाहिजे की पाटण्यामध्ये आम्हाला 5 एकर जागा द्या, आम्हाला महाराष्ट्र भवन उभं करायचं. का महाराष्ट्रातले असंख्य लोक जातात, गयाला जातात, पाटण्याला जातात, इतर ठिकाणी जातात. आम्हालाही 30 माळ्याचं महाराष्ट्र भवन पाटण्याला उभारण्याची संधी मिळावी, ही सांस्कृतिक देवाणघेवाण आहे असं मी मानतो. बिहारी बांधव जर आमचे असतील तर मराठी बांधवांना तुम्ही तिकडे स्वीकारलं पाहिजे. ही सांस्कृतिक देवाणघेवाण आहे आणि ती संपूर्ण देशभरात असायला हवी. फक्त मुंबईवरच आक्रमण का? मुंबईत जागा हवी असेल तर गौतम अदानीकडून घ्यावी बाजारभावानं, FIRसह. सरकारकडून हवी असेल तर सरकारनं त्या बदल्यात बिहार सरकारकडे 5 ते 6 एकर.